डोंबिवलीच्या एमआयडीसीमध्ये पुन्हा एकदा आज आग लागली. आग डोम आज डोंबिवलीतल्या एमआयडीसीत उसळलाय. एमआयडीसी फेज टू मधल्या इंडो एमाइन्स या केमिकल कंपनीला ही भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ही कंपनी केमिकल कंपनी होती, त्यामुळे आग आणखी पसरत चालली आहे. अभिनव शाळेजवळ ही कंपनी आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये एक प्रकारची घबराट पसरली आहे. तर आगीचे मोठमोठाले लोळ आणि धुराचे काळे लोळ संपूर्ण अवकाशामध्ये पसरलेले दिसत आहेत. Dombivli M I D C phase two मध्ये पुन्हा एकदा ही आगीची दुर्घटना घडली. अगदी काही दिवसांपूर्वीच अमुदान या कंपनीमध्ये अशीच आग लागलेली होती, मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली होती. त्या आगीत तर जीवितहानी देखील झालेली होती. सुदैवानं आतापर्यंतच्या माहितीनुसार आजच्या आगीच्या दुर्घटनेमधून जीवितहानी झालेली नाहीये. काही वेळापूर्वी दृश्यित झालेली चित्र पहा, कशा प्रकारे मोठी आग लागली आहे. डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा आग डोंब उसळलेला आहे. डोंबिवलीतल्या इंडो अमिन्स या केमिकलच्या कंपनीला ही आग लागली आहे. तर ज्या ठिकाणी आगीची ही दुर्घटना घडली आहे या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी आतिश भोईर उपस्थित आहेत आणि काय नेमकी आत्ताची परिस्थिती आहे जाणून घेऊया त्यांच्याकडून.
Dombivali फेज टू मध्ये इंडो एम जी कंपनी आहे तिला सव्वा दहाच्या सुमारास आग लागलेली आहे. आपण पाहू शकता पुन्हा ही कंपनी जी आहे खाक संपूर्ण आगीमध्ये खाक झाली. त्याबरोबर बाजूला जी मालदा जी कंपनी आहे तिला देखील आग लागलेली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दहा गाड्या ज्या आहेत त्या गा दहा गाड्या ज्या आहेत ते घटनास्थळी दाखल झालेल्या आगीवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न चालू आहे. कंपनी जी आहे या कंपनीमध्ये केमिकल बनत असल्यामुळे आग जी आहे पसरलेली आहे. पूर्ण डोंबिवलीमध्ये आगीचे धूर जे आहे लप पाहायला मिळत आहेत. फोम जो आहे फोम मारतात, कारण की केमिकल असल्यामुळे पाणी मारल्याने आग विझली जात नाही, त्यामुळे फोम जो आहे या फोमने ही आग विझवण्याचा प्रयत्न करतात. सकाळच्या वेळ असल्यामुळे जे आग लागतात जे कर्मचारी त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे. मात्र रस्त्यावरती ज्या काही गाड्या होत्या ज्या गा गाड्यांना देखील आग लागलेली आहे, त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दहा गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या, त्यामुळे आगीवरती नियंत्रण नियंत्रण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कॅमेरामॅन स्वप्नील शेटवरसह आतिश भोई, झी मीडिया, Dombivali.
दरम्यान याच संदर्भात आम्ही काही वेळापूर्वी कॅबिनेट मंत्री ravindra chavan यांच्याबरोबर फोनवरून संपर्क साधला आणि त्यावेळी त्यांनी आगीमध्ये कोणी जखमी किंवा कुठली जीवितहानी झाली नसल्याचं सांगितलं. ऐकूया काय नेमके चव्हाण म्हणाले.
इंडो एमेन्स म्हणून ही कंपनी आहे. या कंपनीला, केमिकल कंपनीला आग लागलेली आहे. आग थोडी मोठ्या प्रमाणात लागलेली असल्यामुळे आता घटनास्थळी सर्वच्या सर्व अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या पोहोचलेल्या आहेत. त्या आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. आजूबाजूला आणि असणाऱ्या कंपन्यांमध्ये आग लागू नये किंवा पसरू नये म्हणून तिथले असणारे कंपनीचे जे मॅनेजर आहेत सुधाकर पाटील यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि त्यांनाही सांगितलेलं आहे की तुमच्या कंपनीतून आणि आजूबाजूच्या कंपनीतून सर्वांना बाहेर काढावं आणि सुरक्षित सर्वच्या सर्व नाग त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी बाहेर काढलेलं आहे असं त्यांनी मला आता दिलेली माहिती आहे.
हं. हां. जी.
आणि आजूबाजूला ज्या नागरिक आहेत त्या नागरिकांना सुद्धा सुरक्षित स्थळी घेऊन जाण्यासाठी तिथले असणारे स्वयंसेवक आणि कार्यकर्ते हे लागलेले आहेत. त्यामुळे पोलीसही घटनास्थळी आहेत, त्यामुळे घटनास्थळी काही अपरित घडू नये याची तेही काळजी घेतात.
हम्म. अगदी रवींद्रजी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत जे काही घडलंय त्यामध्ये जीवितहानी कुठली नाहीये ना? आपल्याकडे या संदर्भातले काही डिटेल्स?
मी आत्ताच त्या कंपनीच्या मॅनेजरशी बोललो, तशी तशी परिस्थिती आता म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसे कंपनीमध्ये आता कोणी नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे पुन्हाही मी त्यांच्याशी संपर्कात आहे, म्हणजे अजूनही काही अपडेट्स आले तर मी तुम्हाला सांगतो.
अगदी रवींद्रजी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, डोंबिवलीमध्ये सातत्यानं आग लागण्याच्या घटना आणि एम I D C मध्ये मुख्यतः कंपन्यांमध्ये स्फोट होणं, आग लागणं अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना सातत्यानं होत राहत आहेत. काय नेमकं आता आपल्याला प्रशासनाकडून शासनाची धोरणं यासाठी आखायची आहेत?
खरं म्हणजे या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन इथल्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्या ज्या केमिकल कंपन्या ज्या आहेत त्यांना स्थलांतरित करण्याच्या संदर्भातले ऑलरेडी प्रक्रिया सुरू केलेली आहे.
होय
लवकरच त्या संदर्भातला निर्णय ते घेऊन तशा परिस्थिती नक्की करतील यात काही शंका नाही.
रवींद्रजी, मात्र उद्योजकांचा या सर्व धोरणांना विरोध आहे, तिथनं स्थलांतरित स्थलांतरित होण्यासाठी
त्या संदर्भातलं योग्य योग्य जे धोरण जे आहे ते धोरण उद्योजक आणि सगळ्यांना घेऊन करणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे एम I D C आणि सगळी मंडळी किंवा त्या कंपनीचे उद्योजक हे सगळेजण एकत्रपणे त्या संदर्भातला बैठक घेऊन त्या संदर्भातला योग्य जो निर्णय असेल तो निर्णय शासन म्हणून नक्की घेणं हे गरजेचं आहे आणि ते लवकरच घेतील आणि त्या संदर्भातल्या काही बैठका सुद्धा झालेल्या आहेत.
तर कॅबिनेट मंत्री ravindra chavan यांनी झी चोवीस तासला दिलेली ही प्रतिक्रिया. डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा आग डोंब उसळला आणि M I D C phase two मधल्या या कंपनीमध्ये, केमिकल कंपनीमध्ये आग लागण्याची ही दुर्घटना पुन्हा एकदा डोंबिवलीकरांच्या नशिबी आली आहे. सातत्यानं डोंबिवलीमध्ये अशा प्रकारच्या दुर्घटना आग लागण्याच्या, स्फोट होण्याच्या कंपन्यांमध्ये घडत असतात. त्यामुळे डोंबिवलीकर एक प्रकारे दहशतीखाली आहेत. एम I D C कंपन्यांच्या जवळच लगतच्या भागामध्येच खरं तर इथे निवासी भाग सुद्धा आहे आणि त्यामुळे एक प्रकारे भीतीचं वातावरण या परिसरामध्ये सातत्यानं असतं. एम I D C मधल्या इंडो एमाइन्स या कंपनीला आज ही आग लागली. तर ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि काही वेळामध्ये ही आग विझेल, नियंत्रणात येईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये आता कुमक मागवण्यात आली आहे. आजूबाजूच्या नगरपालिकांचे सुद्धा फायर ब्रिगेडला या ठिकाणी पाचारण करण्यात आले, त्यामुळे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र डोंबिवलीतले आकाश आज अशा प्रकारे काळ्या धुरांनी पूर्णपणे व्यापलेलं आहे. आगीचे लोळच्या लोळ एम I D सीतल्या या भागामध्ये सध्या दिसून येतात. अभिनव शाळा सुद्धा या ठिकाणून तशी जवळ आहे.
सुदैवानं यामध्ये आत्तापर्यंत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, त्यामुळे हीच एक खूप चांगली गोष्ट आहे. मात्र कंपनीच्या मालकाचं अर्थातच या स्फोटामुळे, या आगीमुळे मोठं नुकसान आहे. मात्र डोंबिवलीतला हा सगळा उद्योग किंवा केमिकल कंपन्या या Dombivali बाहेर नेण्यात याव्या, त्यांचं स्थलांतर करण्यात यावं, सातत्यानं डोंबिवलीकरांची मागणी आहे. प्रशासन सुद्धा त्या दृष्टीनं धोरण आखत आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा आगीची घटना घडल्यानंतर काय ही सर्व पावलं वेगानं हलतात का, वेगानं चक्र पुढे फिरतात का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर काय नेमक्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिक्रिया येतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. डोंबिवलीमध्ये तर डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा आगीची ही घटना आज घडलेली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाचे सुरू आहेत. मात्र सातत्यानं डोंबिवलीमध्ये अशा प्रकारे आग लागण्याची, डोंबिवलीतल्या एम I D C भागामध्ये केमिकल कंपन्यांमध्ये आग लागण्याची घटना घडतात आणि त्यामुळे प्रशासन आता यावर तत्परतेनं काहीतरी पावलं उचलणं गरजेची आहे, अशीच प्रतिक्रिया इथले सर्व नागरिक व्यक्त करतात. महिनाभरापूर्वी सुद्धा आग लागली होती. आगीची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा आगीची घटना.
Dombivali फेज टू मध्ये सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान जी इंडो एम I G company आहे तिला मोठी आग लागलेली आहे. आपण पाहू शकता अग्निशामक दलाच्या दहा गाड्या इथे घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. अग्नि आगीवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बाजूला जी मालदा जी कंपनी आहे ती कंपनी जी आहे ती कंपनीमध्ये सुद्धा आग लागली, पुन्हा ती कंपनी सुद्धा खाक झालेली आहे. रस्त्यावरती लागलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांनी सुद्धा पेट घेतलेलं. तीन ते चार गाड्या ज्या आहेत ह्या गाड्या ज्या आहेत ह्या पे पेट घेतलेल्या. अग्निशामक दलाच्या जवानांनी ह्या आगी या आगीने हे विझवलेले आहेत. शाळेच्या ज्या गाड्या आहेत त्या इथे आपण पाहू शकतो शाळेच्या गाड्यांना ही आग लागली. साईडला ज्या गाड्या लावलेल्या होत्या, बाजूला अभिनव शाळा जी आहे त्या शाळेच्या ज्या गाड्या बहुतेक त्याच शाळेच्या गाड्या या असाव्यात असं सांगण्यात येतं. एवढी मोठी आग आहे की आजूबाजूचा जो परिसर आहे तो पुन्हा परिसर जो आहे तो हादरून गेलेला. काही दिवसापूर्वीच Dombivali एम I D सीमध्ये कंपनीला आग लागली, त्याने बारा ते पंधरा जणांचा मृत्यू झालेला होता. कल्याण महानगरपालिकेच्या त्यामुळे उल्हासनगर महापालिकेच्या अग्निशामकच्या गाड्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. त्याबरोबर टँकर जे आहेत ते टँकर देखील मागवण्यात आलेला आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. कॅमेरामॅन स्वप्नील शेजवलसह आतिश भोईर, झी मीडिया, Dombivali.
तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत आणि आत्ताच आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी या ठिकाणची ताजी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली. इंडो अमाइन्स आणि मालदे अशा नावाच्या या दोन केमिकल कंपन्या होत्या.
आधी इंडो अमाइन्समध्ये आग लागली, ही आग पसरली आणि शेजारीच असलेल्या मालदे नावाच्या केमिकल कंपनीमध्ये सुद्धा ही आग पसरली. त्यामुळे दोन्ही कंपन्यांचं मोठं नुकसान तर आहेच आहे. मात्र त्याचबरोबर डोंबिवलीकर सुद्धा दहशतीखाली आहेत. आगीच्या ठिकाणाहून स्फोटाचे आवाज येत आहेत. तर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या सर्व गाड्या या ठिकाणी डोंबिवलीतून दाखल झाल्या आहेत. युद्ध पातळीवर ही आग आटोक्यात आणण्याचं काम हे सुरू आहे. आगीचं कारण अजून समजू शकलेलं नाहीये, मात्र आगीचे लोळ आणि धुराचे लोट सर्वत्र डोंबिवलीमध्ये सध्या दिसतात या भागामध्ये. त्यामुळे घबराटीचं एक प्रकारे वातावरण आहे. जीवितहानीचं कुठलंही वृत्त नाहीये, सुदैवाची बाब. मात्र काही लोक या परिसरामध्ये अडकले आहेत का यासाठी सुद्धा प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. तर पंधरवड्यापूर्वीच खरं तर एक घटना डोंबिवलीमध्ये घडलेली होती. ही घटना अजूनही कोणाच्या विस्मरणातून विस्मरण झालेलं नाहीये. मात्र ह्या कंपनीमध्ये जेव्हा आग लागलेली होती त्यामध्ये जवळपास सतरा जणांचा मृत्यू झालेला होता आणि याच ठिकाणापासून साधारण तीनशे मीटर अंतरावर आज पुन्हा एकदा ही आग लागलेली आहे. तर डोंबिवलीकरांची सुरक्षा वाऱ्यावर आहे. प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सातत्यानं अशा घटना घडतात, त्यामुळे प्रदूषण तर होतच आहे आणि या वाढत्या प्रदूषणामुळे आरोग्याचा प्रश्न डोंबिवलीकरांचा गंभीर झालेला आहे. तर कंपन्यांवर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाहीये. निवासी भाग आणि या कंपन्यांमध्ये केवळ तीनशे मीटरपेक्षा कमी अंतर आहे, त्यामुळे या घटनांचा परिणाम इथल्या सर्वसामान्य डोंबिवलीकरांवर होतोय. कुठलीही दुर्घटना घडली तरी निवासी भागाला याचा फटका हा बसतोयच आहे. तक्रारी करून सुद्धा कुठलाही मार्ग निघताना दिसत नाहीये. रहिवाशांनी इथल्या खंत व्यक्त केली आहे. सातत्यानं तक्रारी झाल्या, कित्येक तरी दुर्घटना झाल्या, मात्र याबाबत तक्रारी करून सुद्धा उपाय मात्र यावर कुठलाही निघालेला नाहीये. प्रत्येक वेळी धोरणं आखली जातात, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. या केमिकल उद्योगांचं स्थलांतर करावं अशा प्रकारची मागणी सातत्यानं पुढे होतीये. तर Dombivali एमआयडीसी मधून एकनाथ शिंदेचे लोक हे हप्ते गोळा करत असल्याचा आरोप इकडे खासदार sanjay raut यांनी आजच्या या दुर्घटनेनंतर केला आहे. तर Dombivali एमआयडीसी मध्ये आज आग पुन्हा एकदा लागली आणि यावर आता विरोधक चांगले संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. Dombivali एमआयडीसी मधून एकनाथ शिंदे यांचे लोक हप्ते गोळा करतात असा आरोप खासदार sanjay raut यांनी केला आहे.
सगळ्या एम I D C मधून शिंदे सेनेचे लोक किती हप्ते गोळा करतात त्याचे आकडे आता द्यावे लागतील. किती बेकायदेशीर कामं तिकडे सुरू आहेत आणि पोलिसांपासून शिंदे सेनेच्या लोकांपर्यंत लाखो कोट्यावधीचे हप्ते महिन्याला कसे जातात एकदा तुम्ही तपासून घ्या.
तर Dombivali एम I D सीमध्ये शिंदेचे लोक हे हप्ते गोळा करतात असा गंभीर आरोप केलेला आहे. हप्ते किती गोळा केले याचा हिशोब द्यावा लागेल असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर Dombivali आगीवर खासदार sanjay raut यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत. मात्र सातत्यानं डोंबिवलीकरांच्या भोवती हा आगीचा प्रश्न आहेच आहे. एम I D सीमध्ये काही ना काहीतरी दुर्घटना या सातत्यानं होत असतात आणि डोंबिवलीतल्या एम I D सीमध्ये फेज टू मध्ये आज लागलेल्या या आगीनंतर आता खासदार sanjay raut यांनी ही अशी राजकीय प्रतिक्रिया दिली आहे आणि गंभीर आरोप एकनाथ शिंदे यांच्यावर केले.
Zee चोवीस तास.